नमस्कार मित्रांनो, उमलत्याकळ्या या चॅनलवर आपले सहर्ष स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी एक कविता घेऊन आलो आहोत, जिचं शीर्षक आहे.
गुलाबी पहाट. कवी सूरज रेपाळे. तुम्ही कधी लवकर उठून पहाटेचा हळूहळू होणारा प्रवास अनुभवलाय का? ती निसर्गाची किमया बघितली आहे का? म्हणजे काळ्याकुट्ट अंधारातून दिवसाचं उजळणं कधी निसर्गाच्या सानिध्यात अनुभवलंय का? अर्थात काहींची उत्तरे हो तर काहींची नाही असतील. कवीनी त्याने अनुभवलेल्या अशाच एका पहाटेबद्दल लिहिलंय आणि नेमकी पहाट कशी उजळते हे आपल्यासमोर उलगडण्याचा एक छोटासा प्रयत्न केलाय. ऐकूयात कविता गुलाबी पहाट. वृक्षावरती पक्ष्यांची ही सुंदर मैफिल रंगली. वृक्षांवरती पक्ष्यांची ही सुंदर मैफिल रंगली. प्रसन्नतेचे लेणे लेऊन आज गुलाबी पहाट आली. झाडे वेली जाग्या झाल्या, पक्ष्यांनाही जाग आली. झाडे वेली जाग्या झाल्या, पक्ष्यांनाही जाग आली. रंगीबेरंगी मधुर फुलेही भल्या पहाटे उमलली. दवबिंदूंत या आनंदाने, दवबिंदूंत या आनंदाने सुंदर आज पहाट न्हाली. प्रसन्नतेचे लेणे लेऊन आज गुलाबी पहाट आली. पक्ष्यांचे हे सुंदर गीत भल्या पहाटे रंगले. पक्ष्यांचे हे सुंदर गीत भल्या पहाटे रंगले. मंगलमय पहाटेच्या क्षणांमध्ये मन हे फुलून गेले. भल्या पहाटे पूर्व दिशा ही रविकिरणांनी सजली. भल्या पहाटे पूर्व दिशा ही रविकिरणांनी सजली. प्रसन्नतेचे लेणे लेऊन आज गुलाबी पहाट आली. प्रसन्नतेचे लेणे लेऊन आज गुलाबी पहाट आली.
व्हिडिओ आवडल्यास उमलत्याकळ्या या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, व्हिडिओला लाईक, कमेंट आणि शेअर करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.